राष्ट्रीय जंतनाशक दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये दहा फरवरी दोन हजार पंचवीसपासून हत्तीरोग निर्मूलन सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेचा धडक आरंभ करण्यात आलाय. या मोहिमेचा मुख्य उद्देश सर्व नागरिकांना हत्तीरोगासारख्या गंभीर आजारापासून वाचवणे आणि त्यांच्या संक्रमणाला रोखणे आहे. हत्तीरोग ही एक अत्यंत धोकादायक आणि संसर्गजन्य बिमारी आहे, ज्यामुळे या मोहिमेच्या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे हा मुख्य ध्येय आहे. या मोहिमेची जाणीव ठेवून गावातील आशा सेविकांना विशेष जबाबदारी देण्यात आली आणि ते त्यांचा कार्यभार उत्तमपणे पार पाडत आहे. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील मौजा जाम येथे आशा सेविका गीता शेंडे आणि मंदा मात्रे यांच्या कार्याची दखल घेतली जात आहे. या दोन्ही सेविकांनी दिवसभर शेतमजुरी करणाऱ्या नागरिकांच्या घरी जाऊन हत्तीरोगाच्या औषधाचं वितरण केलं. त्यांनी प्रत्येकांच्या घरात जाऊन हत्तीरोगाच्या गोळ्या खाऊन घातल्या आणि उत्तमपणे पार पडलेले आहे. भंडारा जिल्हा मुख्यतः तलावाचा जिल्हा असून येथील नागरिक मुख्यतः शेतमजुरीत गुंतले आहे. सकाळी कामावर निघून संध्याकाळी घरी परत येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आशा सेविकांनी आपली जबाबदारी अत्यंत तत्परतेने आणि निष्ठेने पार पाडली. आरोग्य विभागाकडून नागरिकांना हत्तीरोगाची गोळी नियमितपणे घेण्याची सूचना दिली जात आहे. या मोहिमेचे परिणाम सकारात्मक ठरतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. आशा सेविकांची कर्तव्यनिष्ठा आणि कार्यातील उत्कर्ष नक्कीच आदर्श ठरली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेकेसोबत संदीप पटारे, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.